सांगितलं का सांगितलंय? त्यांनी सांगितलं तुम्ही ठरवा, सांगा आम्हाला, तुम्ही नका येऊ राजकारणात पण आम्हाला सांगा. तर आपण एक लोकशाहीप्रमाणे कायद्याने दिलेल्या अधिकाराप्रमाणे सांगितलं तर एक करा, मग बाकीच्या जाती धर्माचे द्या, जाती जातीचे द्या, बलिदान केलेले कुटुंब द्या,
बदल काय घडलेला?
गोरगरिबांचे द्या, दलित बांधवांचे द्या, मुस्लिम बांधवांचे द्या, धनगर बांधव वंजारी बांधवांचे द्या, गोरगरिबांचे लोक देऊन टाका.
पाटील साहेब, लोकसभेत फायदाच नाही मग
आणि
चित्र काय असेल?
लोकसभेमध्ये.
चित्र कळत ना त्यांना आता,
म्हणजे तुमचा एकंदरीत अंदाज काय? तुम्ही जे म्हणत होतात 17-18 मतदारसंघामध्ये विजयी होऊ शकतात, तर इतर मतदारसंघात काय होईल? 17-18 खासदार निवडून येतील का? कसं चित्र?
पण ते आले बी तरी उपयोग नाही. मी तेच समजून सांगतोय त्यांना, पण ते ऐकत नाही. तिथं काहीच उपयोग होत नाही, दिल्लीत काहीच नाही. आपलं आरक्षण काही इथं गुंतलेलं नाहीये केंद्रात, आपलं आरक्षण राज्यात आहे, ओबीसी प्रवर्गात, आणि ही इथं आहे. मग आता सरकार देत नाही ना आपल्याला आरक्षण, आपल्यावर गुन्हे दाखल करताय ना, जी यंत्रणा करते ती यंत्रणा तुम्ही बना ना. मराठा बांधव बना, धनगर बांधव बना, दलित बांधव बना, मुस्लिम बांधव, तुम्हीच राज्यकर्ते बना आणि न्याय मिळवून घ्या. मला नाही करायचं, मी आता जाहीर केलंय मी उभा राहणार नाही आणि राजकारण माझा मार्ग नाही. पण आता एवढ्या मोठ्या समाजाचं प्रेम म्हणल्यावर ते जर मार्गदर्शन विचारत असले तर फक्त सांगितलं एवढंच केलं.
पाटील साहेब, जर ठरलं तर उमेदवार उभं करायचं तर तुम्ही प्रचाराला जाणार का?
बरं काय दुखत यांचं ठरले, हा मराठ्यांच्या पक्षातल्या मराठ्यांचं काय दुखायचं काम आहे? काय दुखायचं काम आहे? नेता मोठा का जात मोठी त्यांना? एखादा जर पक्षातला मराठा आहे आणि त्याचं जर दुखायला लागलं, खालच्या कार्यकर्त्याचं, जिल्हा परिषद, पंचायत समिती, सरपंच याचं जर पोट दुखायला लागलं, समजा मराठ्यांनी गोरगरीब उमेदवार ठरवला, अडचण काय त्याला? नेता मोठा का जातीचा उभा राहिला मोठा? करा ना सगळेजण काम, राहा एखाद्या शेतकऱ्याच्या मागं उभा. बलिदान गेलेले कुटुंब आहेत, दीनदलित आहेत, मुस्लिम बांधव आहेत, धनगर बांधव आहेत, वंजारी बांधव आहेत, बारा बोले तर राहा त्यांच्या मागे सगळे मराठी उभा, काय फरक पडला का? यांच्या मागे उभा राहून हे तर तुमच्या मराठ्याचे पोरं मारायला लागले. चला धनगराच्या आरक्षणाचा प्रश्न सुटल, मराठ्याच्याही सुटल आणि मुस्लिमांच्या आरक्षणाचा सुटल, आणि 12 बलुतेदारांचा वेगळा प्रवर्ग करायचा त्यांचाही प्रश्न सुटल. प्रश्न सोडणारेच बना.
पण तुमच्या ह्या भूमिकेमुळं अनेक राजकीय पक्षांचे धाबे दणाणलेत आता.
मी काय करू त्याला? मी त्याला काय करू? तुम्ही धनगर बांधवाला येड्यात काढलं, काढलं का नाही काढलं? मी खोटं बोलतो का? तुम्ही मुस्लिम बांधवाला येड्यात काढलं, त्यांना आरक्षण नाही दिलं. 12 बलुतेदार वेगळा प्रवर्ग मागतोय. ओबीसी आरक्षणात छगन भुजबळ त्यांना खाऊ देत नाही आरक्षण, म्हणून वेगळा प्रवर्ग केला का तुम्ही? नाही केला. तुम्ही अडचणी आणायला लागले. मराठ्यांना आरक्षण दिलं का नाही? धनगरांना नाही. अरे बना, तुम्हीच देणार रे, बना.
पाटील साहेब, तुम्ही बोलताना असं म्हटले होते की आचारसंहिता संपल्यावर एवढा शब्द बोलले आणि त्यानंतर पुढे बोललेच नाही. ते नेमकं तुम्हाला म्हणायचं काय होतं? आचारसंहिता संपल्यावर दुसरं काय दुसरं दिलेलं पर्याय?
30ला पूर्ण उत्तर.
उत्तर पूर्ण करतो अर्धवट. 30 तारखेला गावागावातून आता मी घाई गडबडीत कधीच निर्णय घेत नाही, समाजाला फसवत नाही, समाज अडचणीत आणणार नाही. पण आता समाजाचा मत हे 30 तारखेला येईल, त्या दिवशी जाहीर करून टाकू.
पण उमेदवार उभे केल्यानंतर त्या उमेदवाराचा प्रचार करणार का?
हे बघा, आता 30 तारखेला हे डिसिजन घेऊ आपण, कारण आणखीन समाजाकडून गावागावातला रेकॉर्ड आला नाही, रेकॉर्ड आला नाही. कारण पहिल्या टप्प्यातल्या आरक्षणाशी निवडणुकीशी आम्हाला देणं घेणं नाही, कारण ते पहिल्या टप्प्यात ते तिकडे तिकडे जे तिकडं काय सगळ्यांना माहिती. त्यामुळं उर्वरित महाराष्ट्र
राजनिवास प्रीमियम इलायची, सोच जो करे राज.
सभेमध्ये हा फार महत्वाचे मुद्दे मांडले. मी राजकारणात जाणार नाही हे त्यांनी ठासून सांगितलं, मात्र काही धोरणं निवडणुकीबद्दल सांगितले. माझ्यासोबत मनोज जरांगे पाटील आहेत. पाटील साहेब, आज तुम्ही
तुम्हाला किती वेळेस सांगायचं काय ते लढायला लागला तर ते शब्द की आणखीन तो जातीकडून वाढण्याऐवजी नेत्याकडूनच उडीत.
मराठ्यांना एकत्र करण्याची ताकद जर कोणामध्ये असेल तर ते आपले आदरणीय.
तुला नेट काय, तो हा नेता निवडून आला तरी देत नाही. हे गरीबाच्या शेतकरी आहोत होणार जर आला तरी धरून घेऊन जाईल ना, कारण बनणार तो राहणार आहे, सही करणार. दलितांना न्याय पाहिजे ती स्वतःच बनणार झाला, धनगरांना न्याय पाहिजे तोच देणारा झाला. कोणाच्या पाय पडायची गरज आहे का? कायद्याने खेटात ठरवलं देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याला, आपण कायद्याने खेटू, संपला विषय. सोपं. आज आपले पोरं मोटरसायकलवर आले, भगवा रुमाल दिसला म्हणून त्यांच्यावर गुन्हे दाखल करून 1-1 हजार रुपये दंड दिलाय, मला आत्ता कळालं. मग ही अन्याय किती दिवस सहन करायचा? याच्यापेक्षा हे करणारे तुम्ही बना.
मराठ्यांच्या कोणी आडवा पडा लागला त्याचा डायरेक्ट पाय पडा नाक घासा, दुसऱ्या पुढे अजिबात झुकायचं नाही. मराठा वाकण पण मोडत नसतो, बरोबर का? मोडण पण वाकणार नाही. त्याच्यासाठी जाती पुढं नाक घासा, त्याला एकदा समजून सांगा. अरे मह तर होऊन दे ना, मह तर उचिक नसतं, मह इतकं लांब असतं. मी पुरं मराठ्याला, कारण बनणारच ते राहणार आहे, सही करणार. दलितांना न्याय पाहिजे ती स्वतःच बनणारा झाला, धनगरांना न्याय पाहिजे तोच देणारा झाला. कोणाच्या पाय पडायची गरज आहे का? काय त्यांनी खेटात ठरवलं देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याला, आपण काय त्यांनी खेटू, संपला विषय. सोपं. आज आपले पोरं मोटरसायकलवर आले, भगवा रुमाल दिसला म्हणून त्यांच्यावर गुन्हे दाखल करून 1-1 हजार रुपये दंड दिलाय, मला आत्ता कळालं. मग ही अन्याय किती दिवस सहन करायचा? याच्यापेक्षा हे करणारच तुम्ही बना. मराठ्यांच्या कोणी आडवा पडा लागला त्याचा डायरेक्ट पाय पडा नाक घासा, दुसऱ्या पुढे अजिबात झुकायचा नाही. मराठा वाकण पण मोडत नसतो, बरोबर का? मोडण पण वाकणार नाही. त्याच्यासाठी जाती पुढे नाक घासा, त्याला एकदा समजून सांगा. अरे मग एवढं होऊन दे ना, मग उचिक नसतं, मग इतकं लांब असतं. मी पुरं मराठ्याला समजून सांगू तर मागं सरकत नाही, म्हणून तर आंदोलन चाललंय. मी जर शॉर्टकट म्हणलं आणि जाऊन घ्या पाय टाका, तर मला कळा ना कशीच घ्यायची आणि काय करायचं. त्यामुळे मी फोडून सांगत असतो सगळं एकदाच, त्यामुळे समजून घ्या. आपणच देणारे बना ना सगळे, काय ताण घ्यायचं? ते केशी करणार आहेत, उद्या जर तुम्ही मागं घेणारे बना. ते आरक्षण देणारे ते देत नाहीत, उद्या तुम्ही देणारे बना. ते पोलीस बांधवांवरती अत्याचार अन्याय करायला लागले, तुम्ही नाही होऊन देणारे बना. हे काम करा. त्यांना नोकऱ्या मागे ते देणार, तुम्ही नोकऱ्या देणारे बना. मला राजकारणात यायचं नाही, मी स्पष्ट सांगतो, मला त्याच्यात ओढू नका. मी उभाही राहणार नाही आणि निवडणुकीत येणार नाही. फक्त एक खरं, सगळेजण गावात जाऊन निर्णय चांगला घ्या, सगळ्यांना विश्वासात घ्या, महिलांना बोलवा, आपल्या ज्येष्ठ माणसांना बोलवा, मराठ्याच्या घराघरात निरोप द्या, घराघरात सांगितले जाणारे जे आहेत त्यांना तर सांगितलेत, पण तुम्हाला सांगतो, तेही तुम्ही सोशल मीडियाला टाका, आपल्या स्वतःच्या मोबाईलवर टाका. आपण आपल्या गावातल्या मराठ्याचं घर ना घर अमुक अमुक ठिकाणी इतक्या इतक्या वाजता या, आपल्याला चर्चा करायची, कोणी गैरहजर राहू नका. आणि राज्यातही प्रत्येकानं तसंच करा असंही तुम्ही आव्हान करा. राज्यातल्या प्रत्येक गावानं आमच्या गावासारखं करा असं आव्हान करा आणि गावातल्या लोकांना समजून सांगा हे असं असं करायचंय म्हणून.
आणि घरोघरी जाऊन निमंत्रण द्या. मंदिरातून किंवा कार्यक्रमा ठिकाणून न्या, बिनधास्त सगळ्यांनी घरी जायचं मराठ्याच्या आणि त्यांना मूळ वाटीसारखं आमंत्रण द्या तुमच्या गावातल्या बैठकीचं. एवढी संधी मनाला लेकराला नाही द्यायची. आणि आता सध्या अशी लाट आहे की सगळ्या जाती एक होऊ शकतात. धनगर बांधवावर अन्याय झालेला आहे, मुस्लिम बांधवावर झालेला आहे, बारा बलुतेदारावर झालेला आहे. जाऊ द्या, बना तुम्ही देणारे जशी सही करता येईल तशी अंगठे का करीना. माईक द्या.
दादा एकच
बरं, एक एक होऊन येईल तुमच्याकडे बी.
दादा, माझा एकच प्रश्न आहे. मी एक विद्यार्थी आहे. माझा सध्या आपण ओबीसी मधून आरक्षण मागितलंय, पण त्यांनी आपल्याला एसईबीसी मधून आरक्षण दिलेलं आहे. पण एसईबीसीचा उल्लेख हे पोलीस भरतीची तारीख फॉर्म भरायची, पोलीस भरतीची तारीख फॉर्म भरायची 31 मार्च आहे.
येईल येईल तिकडे बी.
परंतु एसईबीसीचा आम्हाला त्यातून फॉर्म भरता येत नाही. आमचा ओपनचा वय संपलेला आहे. त्याच्याबद्दल आम्हाला फॉर्मही भरता येत नाही आणि आम्हाला ते भरतीचा लाभही घेता येत नाही. याच्याबद्दल एक आरक्षण द्या आणि नंतर पोलीस भरती घ्या, एवढंच दादा मान्य मला.
ठीक आहे, करतो थोड्या वेळात.
दादा एक मिनिट ऐका, मी बीड जिल्ह्यातून आलो दादा. सगळ्यात आदरणीय दादांना मानाचा मुद्रा.
इकडे येऊच नका कोणी, सगळे माईक तिकडे होते.
जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी वैजनाथ सुरोजे. दादा, सगळ्यात महत्वाचं सांगायचं म्हणजे आज तुम्हाला आम्हाला तुमची गरज आहे. 5 मिनिटं जास्त घेणार नाही, तुम्ही म्हणायच्या आधी मी माहिती देणार आहे.
पाच नाही, फक्त म्हणणं सांगा.
सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे बीड जिल्हा परळीच्या या भागातून मी आलेलो आहे आणि दादानं ह्या लोकसभेच्या माध्यमातून बीड जिल्हा आणि परळीकडे लक्ष द्यावं, कारण ह्या जिल्ह्यामध्ये मराठा समाजावर सगळ्यात जास्त अत्याचार होतोय. एक मिनिट, एक मिनिट, महत्वाची गोष्ट आहे. मी स्वतः वैयक्तिक जातीवाद करेल का? माझ्या अट्रॉसिटी दाखल आहे. याला कोण जबाबदार आहे? आमदार आणि खासदार. गेल्या 15 ते 20 वर्षापासून यांची सत्ता चालू आहे. ही सत्ता का नाही दादा?
भाषण नका करू, म्हणणं सांगा.
एक मिनिट, आमच्यावर अन्याय होतोय.
हो द्या माईक त्यांच्याकडे. मग आता अन्यायासाठी चाललंय हे लोक. कायसाठी चाललंय? अन्याय दूर करायला चाललंय आता हे.
दादा, सगळ्यांना जय शिवराय. दादा, एक महत्वाचा विषय.
भाषण केल्यावर कवा वेळ यायचा यांना? हे सगळे लोक थांबले. म्हणणं सांगा फक्त.
दादा, आपण जो सर्वांना समाजाने जो निर्णय घेतला फॉर्म भरायचा,
काय टेन्शन आलं काय मग?
गावागावामधून जे आपण फॉर्म भरायचं समाजानं जे ठरवलं दादा, तर ते फॉर्म आपण भरावेत, कारण की आपल्याला ईव्हीएमच्या ऐवजी बॅलेट पेपरवर आपल्याला निवडणूक घ्यायची दादा, बॅलेट पेपरवर.
नको नको. ते बघा, ऐका ऐका, तुमच्या प्रश्नाचं उत्तर देणं गरजेचं आहे. बाकीच्यांना तरी हे म्हणलं.
हॅलो हॅलो, हे बघा ऐका,
हॅलो दादा, 2 मिनिटं. आता पोलीस भरती चालू आहे, पोलीस भरती चालू आहे. सर्वात महत्वाचा
मोगा सांगितलं नाही तुम्ही? सांगितलं नाही?
सर्वात महत्वाचा प्रश्न.
सांगितलं ना मोगा. तर मग तुम्ही एवढ्याच जागेत माईक मिरवताना लोकांनी कधी सांगता ते 31 तारखेत मोगा सांगितल्यावर अन्याय केलाय पोरांवर.
जय शिवराय.
थांबा, मला एवढा मुद्दा क्लिअर होता. यांचं म्हणणं आहे गावागावातून फॉर्म भरायला मोठे, तुम्ही खाली बसा पहिले, तुम्ही खाली बसा, त्या मागच्या लोकांना अडचण यायला लागली, बसा खाली, खाली बसा, बसा खाली, उगाच उभा राहता राव, बसा ना खाली. अरे खाली बस, गोडीत सांगितलं बसत नाही, मग खवळल्यावर बसता, परत म्हणतात मी ओरडतो. प्रत्येक गावातून जर फॉर्म भरला तर आपली शक्ती दिसणार नाही, आपली हार होईल. तुम्हाला हार करायची का झिरो बॅलेट पेपरचं काय करायचं काय सांगतो मी, तुम्ही तुमचाच रेट टाका. एवढा मोठा बलाढ्य समाजात 10-10 हजार फॉर्म भरले तर विखरून जाईल आणि पुन्हा जे नाही यायचे तेच येतील ना. काय सांगायला लागले तुम्ही? एक दिला कोण घ्यायले? आपण नाही घेत, बसा खाली. काही सांगता काय शांता फांता, एवढं मोठं मतदान झालं फोडून टाकतील लोक. काही सांगायला लागले तुम्ही, काय नाही होत. समाज हे का काय आपलं मत एवढीच वेळ अशी असणार आहे का मराठ्यांचं 100% निर्णायक मतदान होणार आहे. यावेळेस मराठे 100% मतदान करणार आहे. 66% नाही, 60 नाही, 30 नाही, 100% मतदान होणार आहे. तुम्हाला सांगतो, जातीची हार मानून घेऊ नका. चला तिकडे माईक जाऊन द्या, तुम्ही माईक घेऊन लोकात जा, आता लोकात जा, बसा खाली बसा.
मी गणेश सोमाशी पाटील येवल्यावरून आलेलो आहे.
अरे एका सगळ्याचा असा नंबर येत असतो का? सगळ्याचा आता येईल ना फिरून. मी 6 वाजता आलो तर मग बोला, 6 वाजता इथं
दादा, मी गणेश सोमाशी पाटील येवल्यावरून आलेलो आहे.
ऐका रे, तुम्हाला खाली बसा म्हणलं तुम्ही उभा राहता, तुम्ही काही कामातून गेलेले आहेत का? बसा ना खाली, बसायला येत नाही तर मागं जा, ते लोकांना दिसत नाही, आरडायला लागले ते.
लोकसभेला जरी आपण सांगितलं अपक्ष उभं राहायचं, लोकसभेला जरी आपण सांगितलं अपक्ष उभं राहायचं, पण विधानसभेला आपला पक्ष पाहिजे. दादा, काय होतंय की तुम्ही गावागावामध्ये जर एक अपक्ष जरी उभा केला तर गाव पातळीवर कधी एकमत होत नाही. त्यासाठी गावामध्ये एकदा तर लकी ड्रॉ काढावा मंदिरामध्ये आणि एक उमेदवार निवडण्यात यावा. त्या उमेदवाराला आपण पाठिंबा द्यावा किंवा आपण त्याच्या पाठिंब्याची सभा घ्यावा आणि सभेची सुरुवात येवल्यातून व्हावा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.
हॅलो, जय शिवराय दादा, सर्वांना जय शिवराय.
अगोदर मत आलं ना, मत एकदा गावागावातून मत आले की कोण कसा लक्की ड्रॉ करायचा काय करायचं ते आपण 30 तारखेच्या नंतर ठरवू.
माझं
पुढे येऊ नका, सगळ्याकडे माईक येणारे 6 वाजता मी इथे.
जय जिजाऊ, जय शिवराय सर्वांना.
तुम्हाला बोलायचं की लगेच निघून जायचंय का?
मी सर्व मराठा बांधवांना सांगू इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराजांनंतर जर मराठ्यांना एकत्र करण्याची ताकद जर कोणामध्ये असेल तर ते आपले आदरणीय मनोज जरांगे पाटील दादा आहे आणि त्यांचा आदेश हा आपल्या सराफावर आहे.
अहो तुम्ही उभा राहू नका म्हणलो, तुम्हाला किती वेळेस सांगायचं? काय तुम्ही लढायला लागायला तर ते उभा राहा.
आम्ही प्रत्येक वेळेस दादा म्हणले त्या उसका आम्ही आंदोलन केले आहे. मी पैठण तालुक्यातून बिडकीन या गावातून आलेलो आहे. दादा प्रत्येक वेळेस तुमच्या सोबत आहे. तुम्ही जसं सांगितलं तुम्ही राजकारणात उतरणार नाही, एकदम चांगली गोष्ट आहे. आम्हाला असा एकदम साफ मनाचा नेता आणि आमचा मराठा योद्धा असाच लागतो, त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचा डाग नाही. तुम्ही जे सांगणार ते आदेश आम्ही पाळणार. तुम्ही सांगितल्याप्रमाणे प्रत्येक गावामध्ये जाऊन सनी घरोघरी मराठ्याला आम्ही जागृत करणार. जय जिजाऊ, जय शिवराय.
एवढा मोठा समाज एकत्र झाला म्हणल्यावर माझा तर स्वार्थ जागा होणारच ना. उभा राहायचा, मला स्वार्थ नाही जागा करायचा, मला नाही उभा राहायचा.
हॅलो
तुम्ही मोठे व्हा, बघू कसं काय तुम्हाला मोठं करत नाही. एका एका प्रश्नाचं उत्तर लगेच देतोय मी.
हॅलो पाटील, प्रत्येक हॅलो हॅलो पाटील, प्रत्येक गावातून एक दोन उमेदवार निवडून विचार करून उमेदवार देतील, त्याच्यातून तुम्ही लेखट्रॉप करून तो माणूस निवडायचा की आपल्याला कोण घ्यायचं, पण ते तुम्ही निवडायचं.
सांगितलंय त्यांनी तसं. मला एक सगळ्या बांधवांना पुन्हा एकदा सांगायचं, बोलू नका मध्ये कोणी, थांबा, येईल माईक तुमच्याकडे. तुम्ही काय काम करा, गावाकडे गेल्यावर आपल्या गावातल्या बैठका घ्यायला सुरुवात करा. उठून जायच्या अगोदर सगळ्यांना सांगतोय महत्वाचं, आपण आपल्या गावाकडे जाऊन बैठका घेऊन मराठ्यांच्या घराघरातल्या माता माऊलींचं मत घ्या. 30 तारखेच्या आत एकच माणूस माझ्याकडे फक्त ते घेऊन या, एकच गावाच्या वतीनं. 30ला ते सगळं वाचून पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सगळ्या महाराष्ट्राला सांगितलं जाईल काय करायचं, उमेदवार कसा ठरवायचा, कोणत्या जातीचा ठरवायचा, सगळं होईल.
दादा बोलत, एक मिनिट, दादा बोलत, एक मिनिट दादा बोलत.
लकी ड्रॉ काढायचा का काय, माग माईक जाऊ द्या, ते मागचे लोक जमू लागले.
हा एक नाही, मी बोलत, तुम्ही बोल. दादा, तुम्हाला सर्वप्रथम मानाचा मुजरा. मी चिकनगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना येथूनच आलेलो आहे. सध्या राहायला छत्रपती संभाजीनगरला आहे. माझी एकच मागणी आहे की दादा, तुमच्यासारखं नेतृत्व या महाराष्ट्राला, या देशाला लाभलेलं आहे.
म्हणणं सांगा, म्हणणं सांगा, म्हणणं म्हणणं
हा म्हणणं सांगतो. माझं एकच म्हणणं आहे की हे सत्ताधारी जेवढे पक्षात बसलेले यांच्या विरोधात कसं मतदान होईल यांचा हे प्रयत्न फक्त तुम्ही आदेश द्यावा. फक्त दादा, तुमचा आदेश शिरसोबत जाईल.
दिला ना आता उमेदवार उभा करा म्हणजे मराठी.
प्रत्येक सत्ताधारी विरोधात मतदान कसं होईल हा पूर्ण संपूर्ण मराठा समाजाने निर्णय घ्यावा. आणि बाकी दुसऱ्या कोणत्या पक्षातले उमेदवार आले तरी चालतील, फक्त सत्ताधारी पक्ष नाही आला पाहिजे.
चलो धन्यवाद धन्यवाद, लिहून घ्या.
जय शिवराय.
हॅलो.
मी बोललेले.
हॅलो दादा, हॅलो दादा, एकच मत आहे की बीड जिल्ह्यात तुम्ही बाले किल्ल्यावर एकदा एक सभा घ्यावी.
देव देव सामान्य देव, सामान्य देव.
हॅलो, बीड जिल्ह्यावर एक सभा घ्यावी बाले किल्ल्यावर, एवढीच आमची इच्छा आहे.
चला द्या त्यांच्याकडे, त्यांच्याकडे माईक द्या, इकडे द्या त्यांच्याकडे, पाठीमागे द्या.
शेवटची एक सभा.
आणि कोण
ए माईक द्या इकडे.
दादा गावागावात, दादा एक मिनिट इकडे ऐका.
आता माईकच तुमच्याकडे, मी काय करू?
गावागावात फिरतो आम्ही गेली 4 महिने, गावातलं मत सांगतो प्रत्येक समाजाचं. आपण या लोकसभेमध्ये कधी नव्ह सर्व लोक समाज एकत्र आलाय. प्रकाश आंबेडकरांना पुढे करून लोकसभा आपल्या नेतृत्वाखाली लढावी. प्रकाश आंबेडकरांना लोकसभेचं नेतृत्व देऊन तुम्ही भीतो भीतो माची भूमिका बजावून लोकसभा तुमच्या नेतृत्वाखाली लढावी.
आता आपण काय करू, ते मत सांगायला गेले होणार नाही, सगळे मत सांगा.
एकच बीजेपी हटाओ सब चलो, बीजेपी हटाओ सब चलो. या
आपले कोण बोलत रे, थांब रे. आपलं 900 एकरची जी सभा होती ना ती 30 तारखेच्या नंतर ठरवणार, आपण ती त्याच्यावर ठरवणार आहे. जे असेल ते सांगू दादा बरं. बोला माईक कुठं? Mike mike mike. चला बैठक संपली, आपण 30 तारखेला कामाला लागा सगळे. चला गावागावातून आपलं मत आणा, डिक्लेअर करून टाकून खेळतो ज्याला खेळाय त्याला खेळतो. चला चला, होऊ द्या काय होतं, काय व्हायचं ते होऊ द्या, आपण देणारे बनायचं. यांना दिलं, यांनी आपल्या पोराचं वाटोळं केलं, आता देणारे बघा. उगा आरडू नका, आरडू नका. अरे आता दिले ना संधी, नको सांगू, ऐकलं मी काय सांगताय. आता कुत्रा कुंकर कुंकर घाला का ठरा तुम्ही तुमचं. चला.